रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यात वरसे वैभवनगर येथे काही दिवसापूर्वी भर दिवसा घरफोडीची घटना घडली होती. फिर्यादी सौ मेहराज मेहबूब शेख यांनी पती नदी संवर्धन येथील शिवसृष्टी येथे फिरायला गेले होते. ते साडेआठच्या सुमारास घरी आल्यानंतर त्यांनी पाहिलं की आपल्या घरामध्ये चोरी झाल्याचं निदर्शनास आलं. या संदर्भात लगेचच रोहा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला. गुन्हा दाखल झाल्या झाल्या संपूर्ण पोलीस यंत्रणा कामाला लागले. संपूर्ण तपास झाल्यानंतर रोहा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक मारुती पाटील यांनी याची दखल घेऊन घटनेचा अभ्यास करण्यात आला. घटनेच्या अनुषंगानं फिर्यादीच्या पतीकडे संशय व्यक्त करण्यात आला. संशयाच्या अनुषंगानं त्यांना ताब्यात घेण्यात आलं. फिर्यादीचे पती मेहबूब शेख यांची कठोर चौकशी केली आणि त्यावेळी असं आढळून आलं की त्यांनी या चोरीमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग आहे. त्यानंतर ते केलेल्या गुन्ह्याची कबुली देण्यात आली. अटक झाल्यानंतर चोरी केलेल्या मुद्देमालाची सुमारे चार लाख तेहतीस हजार रुपयाच्या मुद्देमाल, त्यामध्ये रोख रक्कम अठ्ठावीस हजार आणि तीन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे दागिने पोलिसांनी हस्तगत केले आहेत. सदर कामगिरी ही रोहा पोलीस निरीक्षक श्री मारुती पाटील आणि महिला सहाय्यक पोलीस निरीक्षक सौ पाटील आणि त्यांच्या टीमने केले आहे. उपविभागीय पोलीस निरीक्षक श्री रवींद्र दौंडकर यांनी नागरिकांना सर्व सहकारी सोसायटी यांना सतर्क राहून काळजी घेण्याचा.
सदरची यशस्वी कामगिरी जी आहे हे आमच्या रोहा पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी पी I Patil, Maruti Patil आणि महिला पोलीस सहाय्यक पोलीस निरीक्षक पाटील मॅडम या दोघांनी स्टाफच्या मदतीने ही का कामगिरी पार पाडलेली आहे. दिनांक तेरा जुलै दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी साडेसहाच्या सुमारास फिर्यादी मेहराज मेहबूब शेख आणि त्यांचे पती हे नदी संवर्धन येथील शिवसृष्टी या ठिकाणी फिरायला गेले होते आणि ते साडेआठच्या सुमारास परत घरी आल्यानंतर त्यांनी पाहिलं तर त्यांच्या घराचा दरवाजाचा जे कुलूप होतं ते कुलूप नव्हतं आणि आतमध्ये गेल्यानंतर त्यांच्या बेडरूम मधील एक कपाट आहे, त्या कपाटाच्या आतील चोर कप्पा जो आहे तो कशाने तरी उचकटून त्याच्या आतमध्ये त्यांचे ठेवलेले रोख रक्कम आणि दागिने हे हे लंपास केलेले होते. त्या संदर्भात रोहा पोलीस ठाणे या येथे घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर तात्काळ रोहा पोलिसांनी त्याची दखल घेतली आणि तांत्रिक तपास केला. त्यामध्ये तांत्रिक तपासामध्ये आणि ज्यावेळेस घटनास्थळाचं अवलोकन केलं त्यावेळेस असं लक्षात आलं की कुलूप गायब आहे आणि आतमधल्या कुठल्याही वस्तूला कोणी चोरांनी स्पर्श केलेला नाही. फक्त कपाट जे आहे, कपाटाची चावी सुद्धा गायब होती आणि कपाटाचा आतील जो कप्पा आहे तोच फक्त कशाने तरी उचलून गेला, तर थोडंसं संशयाचं वातावरण होतं. त्याच वेळेस रोहा पोलीस ठाण्याच्या पथकाने पी आय पाटील यांनी तात्काळ त्याची दखल घेतली आणि त्यामध्ये नेमकी याचा चोरी कोणी केलेली आहे याचा अभ्यास केला, तांत्रिक तपास केला. त्यामध्ये सदरची चोरी ही मेराज शेख जे आहेत त्यांचे पती मेहबूब शेख यांनी केल्याचे प्रथमदर्शनी संशय बळावला. त्या संशयाच्या अनुषंगाने त्यांना ताब्यात घेण्यात आलं आणि त्यांच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने कसून चौकशी केली असता त्यामध्ये त्यांचा सदर गुन्ह्यामध्ये सक्रिय सहभाग असल्याचे निष्पन्न झालं.